Good morning Kolhapur. आज आता कोल्हापुरातनं निघालोय श्री क्षेत्र नरसोबाची वाडी औदुंबर. आणि तुमच्या सगळ्यांचा नेहमी जो आग्रह असतो की खिद्रापूरलाही जाऊन या. खिद्रापूर, कुरुंदवाड हे सगळं आज करणार आहे. आणि यावेळेस पण माझ्यासोबत शिवराज चौगुले आहेत, त्यांच्याच गाडीतनं आता आपण या सगळा प्रवास करणार आहोत. सगळ्यात आधी आपण इथून आधी औदुंबराला जातोय आणि मग औदुंबरचं दर्शन घेऊन मग नरसोबाच्या वाडीला पुढे जाणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या प्रवासात. आपला रस्ता मार्ग कुठनं कसा असेल पहिला?
आपण आता इथून जाणार पेठवडगाव, टोपमधून उजव्या हाताला वळणार, तिथून पेठवडगावमधून आष्टा, आष्ट्यातून डायरेक्ट औदुंबर, औदुंबर औदुंबरमधून मग आपण पलीकडं भुवनेश्वरीचं मंदिर, भुवनेश्वरी देवी नदीच्या पलीकडं म्हणजे ते भिलवडीतून.
तो अच्छा, ओके ओके
त्याच्यानंतर भुवनेश्वरींचं मंदिर झालं की तिथून आपण जाणार नरसोबाची वाडी, पहिला मग सांगली, सांगलीतून नरसोबावाडी.
ओके. कोल्हापूरपासून काही अंतरावरती पुणे बेंगलोर महामार्गावरती टोप नावाचं एक गाव आहे. संभापुरी म्हणतात त्याला, टोप संभापूर. अच्छा, टोप संभापूरमधनं आपण उजवीकडे वळतो हायवेच्या खालनं.
उजवीकडं येस, ब्रिज खालून पेठवडगाव.
या टोप गावातनं आपल्याला पेठ वडगाव या ठिकाणी पहिलं जायचं आहे. टोप ते पेठ वडगाव हे साधारण सहा किलोमीटरचं अंतर आहे आणि ह्याच रस्त्यानं वडगाव ओलांडून झाल्यावरती आपण आष्ट्याकडे जायला निघतो. मित्रांनो, पेठ वडगावमधला जो रस्ता आहे हा संपूर्ण गाव भागातनं जातो, त्यामुळं वर्दळीच्या वेळी इथं थोडं ट्रॅफिक आपल्याला जाणवतं. पण एकदा का आपण वडगाव पार केलं की हा संपूर्ण खूप सुंदर असा रस्ता पुन्हा आपल्याला लाभतो आणि या रस्त्यावरनं प्रवास करत आपण थोड्याच वेळात आष्टा येथे पोचतो. आष्टामधनं आपण डाव्या बाजूला म्हणजे इस्लामपूरच्या दिशेनं प्रवास करतो. ज्यांना सांगली, मिरज या भागात जायचं असेल त्यांनी आष्ट्यातून उजव्या हाताला वळायचं.
आपण
आष्ट्यामध्ये पोहोचलो.
किती पाऊण तासात आलो ना. हा पूर्ण याच्यापर्यंत पेठनाक्यापर्यंत हा सगळा फोर लेनच आहे.
झाले.
पण उजवीकडे वळणार भिलवडी आणि याच्याकडे जाण्यासाठी औदुंबरकडे.
औदुंबर.
आष्ट्यातून इस्लामपूरकडे जात असताना आष्ट्यापासून साधारण एक दीड किलोमीटर पुढे गेल्यावरती उजव्या हाताला हा रस्ता जातो, तो श्रीक्षेत्रऔदुंबर, त्याच्या पुढे भिलवडी आणि मग पुढे तासगावकडे. मंडळी, रस्ते अत्यंत सुंदर आणि मोठे आहेत, त्यामुळे इथला प्रवास आपला खूप व्यवस्थित होतो. आणि अशा सुंदर रस्त्यांवर प्रवास करत आपण पुढे औदुंबरपाशी पोचतो. हा जो मुख्य रस्ता आहे याला एक छेद रस्ता आहे आणि इथून आपण डाव्या हाताला वळतो ते श्रीक्षेत्रऔदुंबर येथे जाण्यासाठी. औदुंबरमध्ये प्रवेश करताच आपले एक सबस्क्रायबर भेटले.
मला कल्पना म्हणजे गाठ पडला आज खरंच बरं वाटलं.
तर आपले सबस्क्रायबर भेटलेत आशुतोष पोतदारजी आणि माऊलींच्या दारात. पुढच्या वेळेस त्यांच्याकडे चहा चहा प्यायला जायचं आपल्याला. चलो, thanks. मित्रांनो, समोर हा जो कॉन्क्रीटचा रस्ता तयार होतोय हा आपल्याला मंदिराकडे घेऊन जातो. पण मंदिराच्या इथं जाण्याऐवजी आपण जर का डाव्या हाताला वळतो तर हा रस्ता आपल्याला भक्तनिवासाकडे घेऊन जातो. चला तर आधी आपण श्री माऊलींचं पादुकांचं दर्शन घेऊया. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे क्षेत्र म्हणजे औदुंबर. श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी याच ठिकाणी चातुर्मास केला होता. असं म्हणतात की ह्या परिसरात त्या काळात औदुंबर वृक्षांचं वन होतं. याच्या तीरावर वाहणारी कृष्णा नदी आणि हे औदुंबराचं वन, त्यामुळं हा परिसर अत्यंत सुंदर आणि शांत असा होता. आणि त्याचमुळे कदाचित श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी हे स्थान निवडलं असावं. मंदिराकडे जाण्यासाठी अशा या पायऱ्या उतरून आपल्याला खाली नदीच्या घाटावरती जावं लागतं.
इथेच आपल्याला आपले बूट चप्पल काढण्याची व्यवस्था आहे आणि पाय धुण्याची पण इथंच व्यवस्था आहे. आणि इथून प्रवेश होतो आपला ते श्री दत्त क्षेत्र औदुंबर मंदिर परिसरामध्ये. सर्वप्रथम डाव्या हाताला आपल्याला देवस्थान ट्रस्टचं हे कार्यालय पाहता येतं. या कार्यालयामध्ये आपल्याला जर का काही देणगी द्यायची असेल, अभिषेक सांगायचा असेल, या सर्व गोष्टी इथं पैसे भरून आपल्याला त्याची रीतसर पावती मिळते. चला तर सर्वप्रथम आपण या श्री विमल पादुकांचे दर्शन घेऊया. मंदिर परिसरात देखील आपल्याला औदुंबराचे हे वृक्ष पाहायला मिळतात. पादुकांचं सुंदर असं दर्शन घेतल्यानंतर आता मंदिराला आपण प्रदक्षिणा घालतो. पादुका मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला औदुंबर वृक्षाखाली ही खूप सुंदर छोटी मंदिरं देखील आपल्याला पाहता येतात, यांचं दर्शन घेता येतं. या विमल पादुकांचं खूप सुंदर असं दर्शन घेतल्यानंतर मी आता इथून शेजारच्या भागात मंदिराच्या बाजूला असलेलं जे अन्नछत्र आहे तिथे चाललोय. मित्रांनो, पूर्वी जेव्हा मी इथे येत असे, या एका मोठ्या वटवृक्षाखाली अन्नछत्र चालत असे, म्हणजे सर्व मंडळींना इथं प्रसाद मिळत असे आणि या झाडाखाली सर्वजण खूप छान इथं अन्न ग्रहण करत असे. पण पावसाळ्यात मात्र याच ठिकाणी एकतर उभं राहून किंवा मग कुठेतरी आडोशाला जाऊन प्रसाद ग्रहण करावा लागत असे. पण आता ऊन पावसाचा विचार करून त्यांनी इथं असे प्रसादालय बांधलेलं आहे, म्हणजे आता भाविकांना ऊन पावसाचा त्रास नाही होणार आणि ते वरती इथं छानपैकी प्रसाद घेऊ शकतात. श्री दत्त सेवाभावी ट्रस्ट श्रीक्षेत्रऔदुंबर यांनी या अन्नछत्राची निर्मिती केलेली आहे. तिथे तयारी सुरू आहे आता प्रसादाची. अन्नछत्रातून आपण बाहेर पडतो आणि वरच्या भागात येतो ते उजव्या हाताला आपण या सुंदर उद्यानाकडे जातो. या उद्यानाच्या पलीकडच्या टोकावरती आहे महान योगी श्री ब्रह्मानंद स्वामींचा मठ आणि याच्या प्रवेशद्वाराच्या अलीकडेच डाव्या हाताला आपल्याला श्री गुरु शिवशंकरानंद आश्रम पाहायला मिळतो.
हा आश्रम परिसर इतका सुंदर होता की सर्वप्रथम मी या आश्रमामध्ये आलो. आश्रमामध्ये येताच सर्वप्रथम उजव्या हाताला आपल्याला श्री नारायणानंद तीर्थ स्वामींचं हे समाधीस्थान पाहायला मिळतं आणि याच्या अगदी समोरच्या बाजूलाच श्री शिवशंकरानंद दत्त मंदिर पाहायला मिळतं. हा आश्रम परिसर मला माहीत नाही खूप सुंदर असा जाणवत होता. एक वेगळीच शांतता या वातावरणात आपल्याला लाभते. या आश्रमातून मी बाहेर पडलो आणि इथून माझ्याकडनं एक चूक झाली. श्री ब्रह्मानंद स्वामी महाराजांच्या मठात जाण्याऐवजी मी याच आश्रमाच्या पाठीमागच्या बाजूला असलेल्या भक्तनिवासाकडे जाण्यासाठी निघालो. श्री क्षेत्र औदुंबरमधलं हे खूप सुंदर भक्तनिवास आहे आणि याची माहिती घेण्याची मला मनापासून खूप इच्छा होती आणि त्यामुळं सर्वप्रथम मी इथं आलो. या भक्तनिवासाच्या परिसरात आपण प्रवेश करतो आणि सर्वप्रथम आपल्याला जाणवते ते इथं असलेली स्वच्छता. नमस्कार, मला भक्तनिवासाची माहिती हवी होती, देऊ शकाल? राहण्याची व्यवस्था त्याच्यासाठी म्हणजे पैशांचं कसं असतं जर काय?
पैशांचं तुम्ही अन्नदानला देणगी दिली तर राहायला देतो.
ओके ओके,
राहायला फ्री आहे, जेवणखाण फ्री आहे, पण तुम्ही देणगीदारांसाठी नुसतं येऊन फिरणं.
बरं, देणगीदारांचं ठीक आहे,
अन्नदान सगळ्यांसाठी फ्री आहे, यात्रेकरूंसाठी ते किती कोणी येऊन दे.
यात्रेकरूंसाठी कोणी येऊ देत.
नंतर आमटी भात भाजी पोळी वगैरे हे सगळे कॉम्प्लिमेंटरी आहे.
बरं, आपल्याकडे किती खोल्या आहेत इथे म्हणजे?
दहा रूम, चार हॉल, एक डायनिंग हॉल, दोन सूट, एक व्ही आय पी सूट, एक नॉर्मल सूट.
हां, दहा रूम चार हॉल, अच्छा बरं,
हे सगळे मिळून अडीचशे लोकांची व्यवस्था होते, अडीचशे ते तीनशे.
सगळे मिळून अडीचशे. आणि इथे जर संपर्क करायचा असेल तर काय नंबर किंवा? श्री कुंटे यांनी मला या संपूर्ण परिसराची, या भक्तनिवासाची खूप इत्थंभूत आणि व्यवस्थित अशी माहिती दिली. थोड्या वेळानं चहा देखील दिला आणि अशा पद्धतीनं चाय पे चर्चा असा एक छोटा खानी आमचा कार्यक्रम झाला. संस्थेची सर्व माहिती मिळाल्यानंतर थोड्या वेळानं मी इथून बाहेर पडलो. मी निघतो पण आता झालंय माझं. Thank you so much, thank you. औदुंबरातलं हे जे श्री नारायण स्वामी महाराजांचं खूप सुंदर असा भक्तनिवास आहे. आपण जर इथं येणार असाल तर भक्तांच्या राहण्याची खूप सुंदर व्यवस्था आहे आणि नंबर वगैरे आहे. हे त्यांचं जुनं भक्तनिवास आहे. आपण इथून येतो गावातनं. श्री औदुंबराचं दर्शन घेऊन आता पलीकडं भुवनेश्वरी मातेचं जे मंदिर आहे तिथं जातोय. गाडी आली आहे, शिवराज गाडी घेऊन आलाय, आता जातोय इथनं.
भुवनेश्वरी मातेचं दर्शन घेण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला औदुंबरमधनं भिलवडीमध्ये जायचं आहे. म्हणजे कृष्णा नदीच्या पलीकडच्या तीरावरती आपल्याला श्री भुवनेश्वरी मातेचं मंदिर आहे. हे अंतर साधारण चार ते पाच किलोमीटर आहे औदुंबरातून. भिलवडी तासगाव मुख्य रस्त्यावरनं डाव्या बाजूला आपण आतमध्ये वळतो आणि पुढे हा रस्ता गाव भागातल्या छोटा रस्त्याचं स्वरूप धरतो. रस्त्याच्या दुतर्फा शेती आहे आणि यातनं वाट काढत आपण श्री भुवनेश्वरी देवी मातेच्या मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. मित्रांनो, अत्यंत जागृत असं हे देवस्थान आहे. गुरुचरित्रामध्ये या स्थानाचं महात्म्य वर्णन केलेलं आहे. या कथेत वर्णन केलेलं आहे एका ब्राह्मणाचं आणि त्याला असलेल्या एका दिव्यांग मुलाचं. आपण स्वतः इतके ज्ञानी असून आपल्याला असं एक दिव्यांग मूल प्राप्त झाल्याचं या ब्राह्मणाला कायम खेद असतो आणि नैराश्यपोटी तो आत्मदाह करायचा प्रयत्न करतो. विद्वान त्याला इथं येऊन देवीची उपासना करायला सांगतात आणि तो बराच काळ मनोभावे देवीची इथं येऊन उपासना करत असतो, तरी देखील त्याला फलप्राप्ती होत नाही. आणि मग एके दिवशी चिडून रागावून तो देवीच्या चरणी आपली जीभ अर्पण करतो आणि तत्क्षणी देवी प्रसन्न होते. पण त्यावेळेस ती त्याला सांगते की तुझ्या मनात असलेल्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे नाहीत, तर या नदीच्या पलीकडच्या तीरावरती असलेल्या औदुंबर वनात एक महान योगी आहेत, तू त्यांना जाऊन भेट आणि तेच तुला मार्ग दाखवतील. देवीकडनं ही आज्ञा आदेश मिळाल्यानंतर हा ब्राह्मण तत्काळ पलीकडच्या तीरावर असलेल्या श्री औदुंबर क्षेत्री पोचतो. तिथं श्री नरसिंह सरस्वती महाराजांची त्याची भेट होती. त्याची ही व्यथा समजल्यानंतर श्री नरसिंह सरस्वती महाराज त्याच्या डोक्यावर हात ठेवतात आणि तत्क्षणी त्याची जिव्हा म्हणजे त्याची जीभ पूर्ववत होते. ही महती, ही कथा वाऱ्यासारखी पंचक्रोशीत पसरते आणि मग इथं लाखो भक्तांची रीघ लागते आणि मग पुढे त्या ब्राह्मणाच्या संपूर्ण कुटुंबाचा उद्धार होतो, अशी ही कथा आहे. मंडळी, गुरुचरित्रातील मूळ कथेचा एक सारांश सांगण्याचा एक छोटासा मी हा प्रयत्न केलेला आहे आणि त्यासाठी मी आज ह्या स्थानी आलो आहे.
माझ्या पाठीमागे जे दिसतंय ते आपल्याला भुवनेश्वरी मातेचं मंदिर आहे आणि समोर आपण श्री औदुंबराचं दर्शन घेऊ शकता. तर मंडळी, असा होता आजचा आपला औदुंबर क्षेत्र असलेला प्रवास. आज आपण औदुंबर क्षेत्री आलो, इथलं दर्शन घेतलं, इथं जे भक्तनिवास आहे त्याची माहिती घेतली, भुवनेश्वरी मातेचंही दर्शन घेतलं आणि आता श्री दत्त क्षेत्र औदुंबरातून निघतोय ते श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे जाण्यासाठी. मंडळी, आपल्याला जर माझा आजचा हा प्रवास ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुढील भागात श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे. तोपर्यंत सुखी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.